शासनानं दिली होती. अंत्यविधीसाठी स्मशानभूमीसाठी जागा होती, परंतु त्या ठिकाणी बारखांब मंदिराचं उत्खनन झालं. पुरातत्व खात्याने ती जागा अखत्यारीत घेतलेली आहे, अतिक्रमण त्यात केलेलं आहे. त्या ठिकाणी सध्या अंत्यविधीसाठी विरोध केला जात आहे. त्यामुळे आमच्या समाजाला, लिंगायत समाजाला स्मशानभूमीसाठी सध्या जागा नाही आहे. अनेक वेळा मागणी केली, शासन दरबारी निवेदनं दिले, तहसीलमध्ये दिले, नगरपालिकेला दिले, भूमिलेखन अधिकाऱ्यांना दिले, परंतु अद्याप आम्हाला जागा मिळाली नाही. आमची पाच एकर जागेची मागणी आहे आणि शासनाने हे त्वरित मंजूर करावी. त्यासाठी आम्ही मुद्दाम तहसीलमध्ये आणि या ठिकाणी पार्थिव आणलेलं आहे. सगळे समाज बांधव बसलेले आहेत.
जे नगरपालिकेचे एकेकाळी कार्यालयीन अधीक्षक म्हणून राहिलेले आहेत, त्यांचा हा आजचं जे पार्थिव आहे, मग ही विटंबना वाटत नाही का? किंवा किंवा नगरपालिका प्रशासनाची दिरंगाई यामध्ये वाट जाणवत नाही का?
विटंबना असल्याचा प्रश्न आहे ना, दिरंगाई आहे. त्यांना जाग येण्यासाठीच एक प्रकार केलेला आहे की कागदपत्र ताबडतोब हलावे आणि आम्हाला जागा ताबडतोब मिळावी, या प्रकारला गती यावी म्हणून आम्ही हा आजचा उपक्रम केला.
या गंभीर प्रश्नी आपण आमदार महोदयांची भेट घेतली आहे का?
त्यांना पण निवेदनं दिलेली आहे.
त्यांनी अनेक स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून दिल्यात, मात्र लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीसाठी अद्याप का जागा उपलब्ध करून दिली?
सर्वांचे आम्हाला आश्वासनं मिळाले, पण प्रत्यक्ष जागा अद्याप मिळालेली नाही. जागा मिळावी ही आमची वारंवार मागणी आहे आणि आजही जागा हे तीव्रतेचा प्रश्न सगळ्यांना लक्षात यावी ह्याची तीव्रता म्हणून आम्ही तहसील आणि नगरपालिकेच्या ठिकाणी शव नेण्याचं हे ठरवलेलं आहे.
मग त्या परिसरामध्ये आहे का जागा उपलब्ध?
जागा आहे ना बाजूला.
आहे.